देह शुद्ध करुनी भजनी भजावे. देह शुद्ध करुनी भजनी भजावे. अनेकाचे नाठवावे, अनेकाचे आठवावे गुण दोष. अनेकाचे आठवावे गुण दोष. देह शुद्ध करुनी भजनी भजावे. देह शुद्ध करुनी भजनी भजावे. साधन समाधी नको पाऊदा उपाधी. साधने समाधी नको पाऊ उपाधी. सर्व समबुद्धी करी मन. सर्व समबुद्धी कर मन. देह शुद्ध करुनी भजनी भजावे. देह शुद्ध करुनी भजनी भजावे. अनेकाचे नाठवावे गुण दोष. अनेकाचे आठवावे गुण दोष. देह शुद्ध करुनी भजनी भजावे. देह शुद्ध करुनी भजनी भजावे. म्हणे जनार्दन घेई अनुताप. म्हणे जनार्दन घेई अनुताप. सोडिबा संकल्प एकनाथा. सोडिबा संकल्प एकनाथा. देह शुद्ध करुनी भजनी भजावे. देह शुद्ध करुनी भजनी भजावे. अनेकाचे आठवावे गुण दोष. अनेकाचे आठवावे गुण दोष. देह शुद्ध करुनी भजनी भजावे. देह शुद्ध करुनी भजनी भजावे. देह शुद्ध करुनी भजनी भजावे.